आज दुश्मन को भी पता है ये नया भारत है, ये नया भारत घर में घुसकर मारता है. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आपल्या अनेक भाषणात केलेलं हे विधान. आता मोदींच्या या विधानाला राजकीय पैलू असले तरी ऑपरेशन सिंदूरनंतर मोदींच्या या वाक्याची पुन्हा एकदा चर्चा होते. पहलगाम हल्ल्याचं प्रत्युत्तर देण्यासाठी भारतानं ऑपरेशन सिंदूर राबवत पाकिस्तानात मिसाईल घुसवून दहशतवाद्यांचा खात्मा केला. उरी आणि पुलवामाप्रमाणे पहलगामचा बदला भारत कधी घेणार याची प्रत्येक भारतीय वाट बघत होता. त्यामुळं भारतानं केलेल्या या कारवाईचं आता देशभरातून कौतुक केलं जात आहे. भारतीय लष्कराच्या जवानांचे आभार मानले जात आहेत. आधी उरी, मग पुलवामा आणि आता पहलगाम या तिन्ही हल्ल्यांचा भारतानं पाकिस्तानात घुसून चुन चुन के बदला घेतलाय. पण याआधी सव्वीस अकराचा मुंबई दहशतवादी हल्ला, सात अकराचे मुंबई बॉम्बस्फोट आणि दोन हजार एकला भारताच्या संसदेवर हल्ला झाला होता. त्यावेळीही पाकिस्तान आणि दहशतवाद्यांना प्रत्युत्तर देण्याची मागणी भारताकडून होत होती. पण त्याचवेळी भारताकडून थेट पाकिस्तानच्या हद्दीत घुसून कोणताही हल्ला झाला नाही. पण आता मात्र भारतानं गेल्या नऊ वर्षात बदल्याची हॅट्रिक केली आहे. यामागं कोणतंही राजकारण नसून भारतानं स्वतःत केलेले मोठे बदल याला कारणीभूत असल्याचं सांगितलं जात आहे. पाकिस्ताननं पाळलेल्या दहशतवादाला थेट प्रत्युत्तर देणं भारताला कसं जमतंय? नव्या भारताची ही नवी दिशा नक्की आहे काय? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. भारतानं आपल्या स्ट्रॅटेजीत केलेल्या बदलांबद्दल समजून घेण्याआधी त्याआधी नक्की काय घडलं होतं याची थोडीशी माहिती घेणं गरजेचं ठरतं. डिसेंबर दोन हजार एकला भारताच्या संसदेवर दहशतवादी हल्ला झाला. संपूर्ण भारताचं प्रतिनिधित्व जी संस्था करते त्यात संसदेला दहशतवाद्यांनी टार्गेट केलं. त्यामुळं हा हल्ला एक प्रकारे भारताच्या लोकशाहीवर झालेला मोठा आघात होता. या हल्ल्यात चौदा लोकांचा मृत्यू झाला. त्यावेळीसुद्धा या हल्ल्यातील दहशतवाद्यांचे आका हे पाकिस्तानातले होते हे समोर आलं होतं. तेव्हाही भारतानं पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी ऑपरेशन पराक्रम आखलं होतं. पण काही कारणास्तव हे ऑपरेशन यशस्वी न झाल्याचं सुरक्षा तज्ज्ञ सांगतात. याचं कारण म्हणजे त्यावेळी भारताची लष्करी रणनीती सुंदरजी डॉक्ट्रीन ही शत्रूला धडा शिकवण्यासाठी कमी पडल्याचं सांगण्यात आलं. भारतानं ऑपरेशन पराक्रमच्या माध्यमातून पाकिस्तानवर दबाव आणून त्याला दहशतवाद संपवण्यासाठी भाग पाडायला सुरुवात केली होती. त्यासाठी भारतानं मोठ्या प्रमाणावर सीमेवर सैन्य तैनात केलं. युद्धासाठी भारत तयार आहे असं दाखवून पाकिस्तानवर दबाव आणण्याचा भारताचा प्रयत्न होता. पण त्यावेळी या ऑपरेशनसाठी मोठा वेळ लागला. त्या वेळात पाकिस्ताननंही युद्धासाठी तयारी केली. तसंच पाकिस्ताननं अमेरिकेकडं धाव घेतली आणि अमेरिकेनं शांतता राखण्यासाठी भारतावर दबाव आणला. शिवाय तत्कालीन पाकिस्तानी लष्कर प्रमुख परवेज मुशर्रफनं जाहीरपणे भारताच्या या कारवाईचा निषेध केला. त्यामुळं एक प्रकारे भारताविरोधात जागतिक पातळीवर वातावरण निर्मिती करण्याचा पाकिस्तानचा प्रयत्न होता. त्यामुळं भारताला आंतरराष्ट्रीय दबावाचा सामना करावा लागला.
या सगळ्यात भारताचा मोठ्या प्रमाणावर लष्करी खर्च झाला, तर अनेक जवान शहीद झाले. त्यामुळंच दोन हजार दोनमधलं ऑपरेशन पराक्रम हे फेल गेल्याचं सांगितलं जातं. पुढे नोव्हेंबर दोन हजार आठमध्ये झालेल्या सव्वीस अकराच्या दहशतवादी हल्ल्यानंतरही भारत पाकिस्तानला प्रत्युत्तर देण्याच्या विचारात होता. पण त्यावेळी जागतिक मंदीचं संकट होतं, त्यामुळं पाकिस्तानला प्रत्युत्तर देऊन भारताला युद्धासाठी तोंड फोडायचं नव्हतं. याच सगळ्या कारणांमुळं त्यावेळीही भारतानं पाकिस्तानला धडा शिकवला नाही. पण हेच गेल्या नऊ वर्षात भारताला कसं जमलं तर त्याची काही कारणं सांगितली जातात. त्यातलं पहिलं कारण म्हणजे भारतानं बदललेली लष्कर रणनीती. ऑपरेशन पराक्रमच्या अपयशातनं शिकून भारतानं आपल्या लष्करी रणनीतीत मोठे बदल केले. त्यावेळच्या सुंदरजी डॉक्ट्रीनमुळं सैन्य सज्जतेला मोठा वेळ लागत होता. त्यामुळं भारतानं कोल्ड स्टार्ट ही नवीन लष्कर रणनीती स्वीकारल्याचं सांगितलं जातं. या रणनीतीनुसार प्रत्यक्ष युद्ध न करता दहशतवादी हल्ल्याला लवकरात लवकर आणि प्रभावी उत्तर देण्यासाठी भारतीय लष्कराची बांधणी करण्यात आली. त्वरित हालचाल, मर्यादित युद्ध आणि जलद विजय हे या लष्कर रणनीतीचं उद्दिष्ट असल्याचं सांगितलं जातं. अर्थात भारतानं कोल्ड स्टार्ट डॉक्ट्रीनच्या अंमलबजावणीची जाहीरपणे कधीही कबुली दिली नाही. पण आता कोणत्याही हल्ल्याला प्रत्युत्तर देण्यासाठी भारताची असलेली शस्त्रसज्जता ही याच डॉक्ट्रीनचा भाग असल्याचं सांगितलं जातं. दोन हजार आठ पासून भारतानं लष्करी रणनीतीसोबतच आपल्या सुरक्षा यंत्रणेत बरेच बदल घडवलेत. दोन हजार आठ पर्यंत भारत शस्त्रांसाठी रशियावर मोठ्या प्रमाणात अवलंबून होता. पण दोन हजार आठ पासून भारतानं शस्त्रांसाठी एकट्या रशियावरचं आपलं अवलंबित्व कमी केलं. भारतानं रशियासोबतच अमेरिका, फ्रान्स आणि इस्रायलकडूनही शस्त्र आयात करायला सुरुवात केली. भारतानं अमेरिकेकडून Apache helicopters, Chinook helicopters, P eight aircrafts आणि एम सेवन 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 तोफा आयात केल्या. याशिवाय फ्रान्ससोबत राफेल विमानं आणि स्कॉर्पेन सबमरीन्सचीही डील झाली. भारतानं इस्रायलकडून हेरॉन टिपी ही मानवरहित विमानं आणि स्पाईक अँटी टँक मिसाईल्स आयात केल्या. याच काळात भारताची रशियासोबत S four hundred missile system आणि टी नाईन्टी रणगाड्यांची डील झाली. दोन हजार आठपर्यंत भारत आपल्या शस्त्रांपैकी पंचावन्न टक्के शस्त्र एकट्या रशियाकडून आयात करत होता. पण दोन हजार तेवीसपर्यंत भारतानं हा आकडा छत्तीस टक्क्यांपर्यंत कमी केला. पण याच काळात भारताचा अमेरिकेसोबतचा शस्त्रांचा व्यापार वीस अब्ज डॉलर्सपर्यंत वाढला. दोन हजार चौदापासून मेक इन इंडिया अंतर्गत भारतात शस्त्रास्त्र विकसित करण्याकडे लक्ष देण्यात आलं. या अंतर्गत I N S Vikrant ही पाणबुडी, advance tow artillery gun system, Dhanush तोफ, Pinaka rocket launchers, BrahMos missiles आणि नागास्त्र सारखे ड्रोन विकसित करण्यात आले. यामुळं भारताची संरक्षण क्षेत्रातली निर्यातही वाढली. दोन हजार सोळा सतरामध्ये भारताची शस्त्रास्त्रांची निर्यात दोनशे तेरा मिलियन डॉलर्स इतकी होती, जी दोन हजार अठरा एकोणीसपर्यंत एक पॉईंट पाच बिलियन डॉलर्स एवढी झाली.
या काळात भारतानं मिग आणि सुखोईसारखी लढाऊ विमानंसुद्धा अद्ययावत केली. दोन हजार सतरा आणि दोन हजार वीसमध्ये झालेल्या सीमेवरच्या तणावादरम्यान भारतानं चीन आणि पाकिस्तानला तोंड देण्यासाठी आठ पॉईंट पंचावन्न अब्ज डॉलर्सच्या शस्त्रास्त्रांची जलद खरेदी केली. दोन हजार तेवीसमध्ये शस्त्र खरेदीसाठी तीन पॉईंट पाच ट्रिलियन डॉलर्सची तरतूद भारतानं केली होती. पुढील दशकात शस्त्रास्त्रांच्या आधुनिकीकरणासाठी आणखी दोनशे अब्ज डॉलर्सच्या तरतुदीची भारताची योजना आहे. थोडक्यात काय तर युद्धाची परिस्थिती निर्माण झालीच तर भारत आता पूर्णपणे शस्त्रसज्ज आहे. त्यामुळं पाकिस्तानातील दहशतवादाविरोधात भारत निर्भीडपणे ॲक्शन घेऊ शकतोय. भारतानं केलेला आणखी एक बदल म्हणजे भारतानं जागतिक पातळीवर पाकिस्तानची केलेली कोंडी. दोन हजार आठ नंतर भारतानं संयुक्त राष्ट्रांसारख्या आंतरराष्ट्रीय प्लॅटफॉर्म्सवर पाकिस्तानचा दहशतवादाला पाठिंबा असल्याचा आरोप सातत्यानं केला. भारतानं लष्कर ए तयबा आणि जैश ए मोहम्मदच्या कारवायांचे पुरावे सादर केले. पुलवामा हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तानचा मोस्ट फेवर्ड नेशनचा दर्जा रद्द केला होता. शिवाय व्यापारासाठी हाय टॅरिफ लादलं, ज्याद्वारे पाकिस्तानला आर्थिकदृष्ट्या कमकुवत करण्याचा प्रयत्न केला. Mumbai हल्ल्यानंतर भारताला दहशतवादाविरुद्ध जागतिक पाठिंबा मिळाला. अनेक जागतिक नेत्यांनी दहशतवादाचा निषेध करत भारताच्या झिरो टॉलरन्स भूमिकेचं समर्थन केलंय. पाकिस्तान लष्कर ए तयबाचा संस्थापक हाफिज सईदला आपल्या देशात आश्रय देत असल्याचे अनेक पुरावे भारताने सादर केलेत. गेल्या काही वर्षांपासून भारत दहशतवादी मसूद अझहरला जागतिक दहशतवादी घोषित करण्याची मागणी यू एनमध्ये सातत्यानं करत होता. पण चीननं आपली वेटो पॉवर लावून धरत त्यात अडथळा आणला होता. पण पुलवामा हल्ल्यानंतर भारतानं या मागणीसाठी जोर लावला. भारताच्या प्रयत्नांना अमेरिका, फ्रान्स आणि ब्रिटननं पाठिंबा दिला. त्यामुळंच एक मे दोन हजार एकोणीसला यू एननं मसूद अझहरला जागतिक दहशतवादी घोषित केलं. एफ ए टी एफ म्हणजेच फायनान्शियल ॲक्शन टास्क फोर्स या आंतरराष्ट्रीय संस्थेमार्फतही भारतानं पाकिस्तानच्या आर्थिक नाड्या आवळल्या. ही संस्था एखादा देश मनी लॉन्ड्रिंग किंवा दहशतवादाला फंडिंग देतो का त्यावरून त्या देशाला ग्रे लिस्ट किंवा ब्लॅकलिस्टमध्ये टाकते. दोन हजार अठरामध्ये भारताच्या प्रयत्नानंतर पाकिस्तानला एफ ए टी एफच्या ग्रे लिस्टमध्ये टाकलं गेलं होतं. त्यामुळं आंतरराष्ट्रीय स्तरावर आर्थिक मदत मिळणं पाकिस्तानला अवघड झालं होतं. आता काही अटी पूर्ण केल्यानं पाकिस्तान ग्रे लिस्टमधून बाहेर आलाय. पण आता पाकिस्तानला बाहेरच्या देशांकडून आर्थिक मदतीची सगळ्यात जास्त गरज आहे. त्यामुळं पाकिस्तानवर एफ ए टी एफच्या ग्रे लिस्टमध्ये जाण्याची टांगती तलवार आहे. यामुळंच पाकिस्तान भारताविरोधात थेट कारवाई करण्यासाठी घाबरत असल्याचं सांगितलं जात आहे. एकूणच काय तर भारतानं जागतिक स्तरावर पाकिस्तानला एकटं पाडण्याची पूर्ण योजना आखल्याचं दिसून येतं. याच सगळ्या कारणांमुळं गेल्या काही वर्षांमध्ये भारतानं पाकिस्तान आणि तिथल्या दहशतवादाविरोधात कठोर भूमिका घेतली आहे. आताही पहलगाम हल्ल्याचं चोख प्रत्युत्तर देऊन भारतानं पाकिस्तान आणि दहशतवाद्यांना दणका दिलाच आहे. पण त्यासोबतच हा नवा भारत आहे.
शत्रूला त्याच्या घरात घुसून मारतो असा स्ट्रॉंग मेसेजही भारतानं जगाला दिलाय. भारताच्या या बदललेल्या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.